नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगर पंचायत हद्दीमधील एका तरुण युवकाने हॉटेल व्यवसायामध्ये स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. आठवीला असताना त्या तरुणाचे वडील वडील वारल्यानंतर घराची जबाबदारी ही सगळी त्याच्यावर आली होती. ही जबाबदारी पेलत असताना, कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना वाटेल ते काम करून एक छोटं खाणी हॉटेल सुरू केलं होतं मुंबई पुणे महामार्गाच्या लगत दिग्विजय कॉलनी कॉलनीजवळ. आणि त्या हॉटेलपासनं आज सहा शाखा त्यांच्या झालेल्या आहेत आणि सर्वाधिक या ठिकाणी श्री समर्थ रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे. आणि या समर्थ रेस्टॉरंट प्युअर व्हेजला ग्राहकांचा उदंड असा प्रतिसाद भेटत असतो. तर आम्ही प्रत्यक्षात ग्राहकाकडनं जाणून घेऊ, काय नाव तुमचं आणि काय सांगाल चवीबद्दल?
अ, माझं नाव ओमकार देशपांडे. ॲक्च्युली आम्ही खांडीघाटात अ, चाललेलो. आम्ही सकाळी जाताना पण इथे नाश्ता करून गेलो. आम्हाला चव खूपच आवडली, म्हणून आम्ही परत येताना खांडीघाटातून येताना परत इथे थांबलो आणि आता जेवण घेतलं. जेवण पण चव अतिशय उत्तम आहे.
तर असे ग्राहक या ठिकाणी आल्यानंतर ग्राहकांच्या ज्या प्रतिक्रिया असतात हेच हॉटेल व्यावसायिकाची उन्नती असते. काय सांगाल, काय घेतलं होतं आणि कशी चव आहे?
स्पेशल निखारा मिसळ एकदम super super quality. First time मी ट्राय केली. अशी युनिक मिसळ कुठे नाही आत्तापर्यंत तरी नाही मी कुठे ट्राय केली. समर्थमध्ये खूप छान.
बरं, काय नाव तुमचं?
अ, पुरुषोत्तम शेडगे.
बरं, तुम्हाला कशी वाटली, काय नाव तुमचं?
मी साक्षी पुरुषोत्तम शेडगे. मी मी पण मिसळ खाल्ली, खूप छान टेस्ट आहे.
तर ह्या घरा ग्राहकांच्या ह्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. पण या हॉटेलला उभं करण्यासाठी ज्यांनी जे प्रयत्न केलेला आहे ते या हॉटेलचे मालक आहेत संतोष पांडुरंग भिलारे. तर आम्ही संतोष पांडुरंग भिलारे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आतापर्यंत त्यांच्या सहा शाखा आहेत. की मावळची मिटळ मिसळ आणि मटकी भेळ खायची म्हणलं की समर्थ कृपा जी भेळ आहे ही महाराष्ट्रामधील खवय्यांसाठी एक आवडतं ठिकाण झालेलं आहे. तर आम्ही प या ठिकाणचं हे जे हॉटेल बनवण्यात आलेलं आहे, या हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी संतोष पांडुरंग भिलारे आहेत. तुमचा प्रथम परिचय करून द्या.
मी संतोष पांडुरंग भिलारे, राहणार वड राहणार वडगाव मावळ, भिलारे वस्ती.
बर, राहणार बर. तुम्ही आज हॉटेल व्यवसायामध्ये एक नाव केलेलं आहे, तर तर ह्या नाव करत असताना जो तुमचा संघर्ष होता त्या संघर्षाबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, एकदम ते लहानपणी असताना वडील वारले. वडील वारल्यानंतर जी जिम्मेदारी आईवरती आणि माझ्यावरती पडल्यानंतर अ, बाकीच्या बऱ्याचशा प्रसंगाला तोंड देता देता मग अ, व्यवसायामध्ये रूपांतर केलं. मग क- काम करत असताना पेपर वाटणे, अ, दुकानात काम करणे, बाकीच्या गोष्टी करत करत असताना की अ, कामाला जात असताना की असं वाटलं की बाबा आपण काहीतरी व्यवसाय करावा छोटासा. तो छोट्या व्यवसायामध्ये सुरुवात केली. सुरुवात करत करत असताना की कस्टमरचा प्रतिसाद चांगल्या रीतीने मिळत गेला. कस्टमरचा प्रतिसाद चांगल्या मिळ रीतीने मिळाल्यामुळे आपण पुढच्या वाटचाली अ, प्रमाणे चालू ठेवल्या. आज त्याप्रमाणे यशाचे शिक थोडं.
बरं, तुम्ही शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. आता तुमच्या शाखा ज्या आहेत त्या किती शाखा आहेत?
टोटल सहा शाखा झालेल्या आहे आत्ता. वडगावमध्ये तीन, कार्ला एक, तळेगाव एक.
बरं, आता हे जे तुम्ही स श्री समर्थ रेस्टॉरंट प्युअर व्हेज जे सुरू केलेलं आहे, इथपर्यंत येण्याचा तुमचा जो प्रवास आहे हा खडतर परवा प्रवास आहे. तुम्ही सर्वात मोठे असल्यामुळे घराची जबाबदारी, बहिणीचं लग्न, भावाचं लग्न, आज तुम्ही समाजाकडे पण एक लक्ष देताय, सामाजिक हिस्सा, याबद्दल काय सांगाल?
अं, म्हणजे अं, आज कसं जिम्मेदारी पडल्यानंतर आई आणि माझ्यावरती, तर मग कसं त्या पट्ट्यात त्या टप्प्याने काम करत असताना की बहिणीचं लग्न, भावाचं लग्न, ह्या जिम्मेदारी कसं क- पार पडत असताना बरीच अडीअडचणी आल्या. त्या करता करता अं, त्याच्यानंतर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर वाईफची साथ मिळाल्यानंतर तिच्या साथीमुळं आम्ही तिघांनी मिळून व्यवसायामध्ये भरभराटी करून तिच्या पुढचा मार्ग चांगला मिळाला.
तर तुम्ही ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होतात की महाराष्ट्रभरामधनं या ठिकाणी जमीन खरेदीच्या विक्रीसाठी आलेले जे ग्राहक आहेत हे मावळची मटकी भेळ खायचं म्हणलं की स समर्थ कृपा भेळ, श्री समर्थ रेस्टॉरंट याकडे येतात. ह्याचं चव कशी आणि ग्राहक आणि तुमचं नातं कसं निर्माण झालं?
आमच्या प्रत्येक येणारा ग्राहक आम्ही तो देवासमाने सांभाळतो, मग समजतो. म्हणजे आलेला ग्राहक आमच्यासाठी एकदम तो ग्राहक नसून तो मित्र देवाप्रमाणे. त्याला घरगुती म्हणजे आपल्या का आल्या प्र आल्यानंतर त्याला कशी चांगल्या रीतीने सेवा देता येईल हे आम्ही पहिला प्रयत्न करतो. मग त्यामुळं ते नातं असं जुळत गेलं की कस्टमर म्हणून आम्ही कधी त्यांच्याकडे पाहिलंच नाही. बाबा आपला कोणीतरी पाहुणा आलाय, त्याला आपल्याला त्याच्या पाहुणच्या
तर मला सांगा की तुम्ही जे बनवताय ते पदार्थ, याच्यामध्ये काय विशेष असतं?
म्हणजे आम्ही सगळं घरगुती बनवतो. घरगुती बनवताना आईची साथ, बायकोची साथ यांच्यातून ते यांनी बनवलेल्या रेसिपी त्याप्रमाणे बनवल्यामुळे ते घरगुती असल्यामुळं ग्राहकांना एकदम आवडतं. आणि स्वच्छता, टापटीपणा आणि प्रेमाने बनव म्हणजे कोणती गोष्ट जरी प्रेमाने बनवली की त्याच्यामध्ये आ, आ, बरोबर तो स्वाद, आपुलकी आणि स्वाद निर्माण होतो.
आता जे काही तुम्ही एक एक वेळ होती की तुम्ही नोकरीच्या मागं धावत होतात, तर आज तुम्ही इतरांना नोकरी दिलेली आहे. तुमच्या सहा शाखामध्ये किती लोकांना रोजगार दिलेला आहे आणि युवकांना काय सांगाल?
आता टोटल आपले सहा शाखा आहे. टोटल सहा शाखामध्ये नाही म्हणलं तरी एक पन्नास साठ लोक काम करत आहेत, म्हणजे काम करत आहेत ते एकदम घरच्यासारखे काम करतात. आम्ही पण त्यांना कधी कामगार म्हणून सांभाळत सांभाळत समजतच नाही. त्यांच्यामुळं आज आपण ह्या लेवलला आहे की त्यांनी पण आपल्याला प्रे त्यांना पण आपला ते एक एकदम साथ आहे. त्यामुळं आज आपण ह्या लेवलला आहे. घरच्यांचा साथ, त्यांचा साथ, मित्रपरिवार ह्या सगळ्यांचा साथ असल्यामुळं आपण आज उच्च ह्याच्यावरती गेलो. आणि सगळ्यांना आपलं सांगणं आहे की नोकरीच्या मागे न धावता छोटा मोठा व्यवसाय करता करत असताना त्याच्यामध्ये कोणती बी लाज न बाळगता प्रेमाने आणि निष्ठेने जर व्यवसाय व्यवसाय केला की त्याच्यात नक्की यश मिळतं.
तर या ठिकाणी हे संतोष पांडुरंग भिलारे आहेत. भूतकाळ पाहिला तर संघर्ष काय असतो तर हे यांच्याकडनं जाणून घेण्याची गोष्ट आहे की महामार्गाच्या लगत एक छोटंसं इस्त्रीचं दुकान आणि त्यामध्ये भेळ विकण्याचं दुकान होतं. त्या भेळ विकण्याच्या दुकानामधनं प्रेरणा घेत आज एक गगनभरारी घेतलेली आहे आणि मराठा युवा उद्योजक आहे की मराठ्यांच्या मुलांसाठी एक मार्गदर्शक ठरल असं व्यक्तिमत्व हे संतोष पांडुरंग भिलारे आहेत. आणि कुठल्याही यशस्वी पुरुषामागे जी स्त्रीची हा साथ असती ती त्यांच्या पत्नी आहेत. काय नाव तुमचं आणि तुम्ही आज इथपर्यंत आलात? प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं माझी मुलगी ही श्रीमंत घरी गेली पाहिजे, पण तुम्ही परिस्थितीशी संघर्ष करत आज यशोशिखरापर्यंत पोहोचलात, काय सांगाल?
नमस्कार, मी नेहा संतोष भिलारे.
काय वाटतं तुम्हाला आज इथं आल्यानंतर?
खूप आनंद वाटतो इथे, कारण की जे आम्ही वीस वर्षापूर्वी स्वप्न पाहिलं होतं ते आज सक्सेस होतोय, म्हणजे समोर पाहतोय प्रत्यक्षात. तो आनंद थोडासा वेगळा अनुभवला जातोय.
बर, महिला ह्या चूल आणि मूल आणि आपलं जास्त गृहिणी असतात, पण तुम्ही उद्योग क्षेत्रामध्ये आहात की तुम्ही तुमचे फरसाण आसन किंवा सर्व पदार्थ घरच्या घरी बनवतात, त्यावेळेसचा अनुभव कसा असतो?
खूप छान वाटतं त्यावेळेस, असं म्हणजे तो वेगळंच आपुलकी असते की आपण काहीतरी बनवतोय. इतर वेळेस आपण घरात बनवतोच खाण्यासाठी, पण आता हे जे आपण करतोय इतरांना खाऊ घालायचंय की बाबा जे आपल्यासाठी एवढ्या लांब येतात की त्यांना आपण काहीतरी प्रेमापोटी ग्राहक असं समजून नाही, आपल्या घरातलेच आहेत सदस्य, असं प्रेमापोटी छानपैकी बनवून वगैरे खाऊ घालतो आम्ही.
ह्या श्री समर्थ रेस्टॉरंट्समध्ये काय काय सुविधा आहे? छोटासा बँक्वेट हॉल आहे, किती माणसं बसतील आणि एकाच वेळी या ठिकाणी आल्यानंतर किती ग्राहक बसू शकतील? तुम्ही ऑनलाईन ऑर्डर घेता का? मग लग्न, वाढदिवस याचे जे असतात त्या संदर्भात काय सांगाल?
आता आपण इथं कमीत कमी दोनशे लोकांची सीट अरेंजमेंट केलेली आहे. वरती बँकट हॉल काढले आहे, तिथं एक तर दोनशे ते दीडशे लोकांचा कार्यक्रम व्यवस्थित छोटा पार पडतो. म्हणजे छोटे मोठे कार्यक्रम तिथं व्यवस्थित उत्तमपणे पार पडतो. आणि बाकीच्या सुविधा बऱ्याचशा दिलेल्या आहेत कस्टमरला आपण इथे.
सुसज्ज अशी पार्किंग आहे. माळीनगर चौक, मुंबई पुणे महामार्गालगत, वडगाव नगर पंचायत हद्दीमधलं श्री समर्थ रेस्टॉरंट प्युअर व्हेज असणारे हे जे आहे, तर या ठिकाणी ग्राहकांची जी पसंती आहे, उदंड असा प्रतिसाद भेटतोय. तर आम्ही या ठिकाणी जो बँकवेट हॉल जो आहे त्या हॉलची सिटिंग व्यवस्था पण आम्ही जरा पाहणार आहोत. बरेचसे काही या ठिकाणी येणारे जे खवय्ये आहेत, आम्ही त्या खवय्यांकडे पण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं यांना इथली चव लागलेली आहे. एक मिनटं सर, काय सांगाल? एक मिनटं सर. तर बरेचसे खवय्ये आहेत, आम्ही त्यांच्याकडनं पण जाणून घेत असतो की कशा पद्धतीनं इथं आल्यानंतर जो काही व्यवस्था आहे, स्वच्छता आहे, टॉपटीप आहे आणि एक सुंदर असं जे स श्री समर्थ रेस्टॉरंट आहे, या रेस्टॉरंटच्या बाबतीमध्ये जर पाहिले तर ग्राहक स्वतःहून प्रतिक्रिया देतात. सुसज्ज पार्किंग, बँकवेट हॉल, बसण्याची व्यवस्था आणि इथलं पदार्थ खाल्ल्यानंतर घरगुती पद्धतीनं बनवण्याची जी व्यवस्था आहे. तर आम्ही आता या ठिकाणी जो हॉल आहे तो हॉल दाखवणार आहोत की हॉल कसा आहे. या तरुणाच्या या उत्तुंग भरारीला मावळ चोवीस तासच्या वतीनं शुभेच्छा. जरा बँकवेट हॉलमध्ये जो कार्यक्रम चालू आहे आणि इथं बँकवेट हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमानंतर जो काही बसण्यासाठी जी बैठक व्यवस्था आहे, उत्तम अशी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. यामधनं दुसऱ्या फर्स्ट फ्लोअरला हा हॉल आहे. तर या ठिकाणी हा बँकवेट हॉल आहे. या हॉलमध्ये जे कार्यक्रम आहेत एकदम उत्तम पद्धतीनं सुविधा आहे श्री समर्थ रेस्टॉरंटचे.
नवीन कोणी मुलं आले का? त्यांनी हात वरती करा होतं. अभिषेक बजरंग वरगडे, इयत्ता दहावी. या पालक आले, पालक.
तर अशा पद्धतीने एकदम उत्तम अशी व्यवस्था असलेलं श्री समर्थ रेस्टॉरंट.